नमस्कार. माणसाचं नशीब असेल तर त्याला कोणीच काही करू शकत नाही. उत्तरकाशीतील ढगफुटीनंतर चिखलात सापडलेल्या व्यक्तीचं नशीब, व्हिडिओ एकदा बघाच. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. himalaya च्या कुशीत वसलेलं, देवांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेलं उत्तराखंड या राज्याला जणू निसर्ग सौंदर्याचं वरदानच मिळालं आहे. डोंगराळ रस्ते, घनदाट जंगल, थंड हवामान, पांढऱ्या शुभ्र वाहणाऱ्या नद्या, धबधबे आणि पर्वतरांगांमधील शांतता ह्या सर्व गोष्टी पर्यटकांना आकर्षित करतात. पण गेल्या काही वर्षांमध्ये या राज्याला निसर्गाच्या प्रकोपाचा सामना करावा लागला आहे. अचानक bhuskhalan होणं, ढगफुटी, नद्यांचे प्रवाह बदलणं, कधी डोंगरातून कोसळणारे मोठे दगड, या घटनांमुळे उत्तराखंडमधील काही जिल्ह्यांमध्ये जगणं सध्या असुरक्षित झालं आहे. यातच उत्तराखंडमध्ये पावसाचा पुन्हा एकदा कहर पाहायला मिळाला. राज्यातील उत्तरकाशी जिल्ह्यात मंगळवारी 5 ऑगस्टला ढगफुटी झाली आणि त्यामुळे अचानक पूर आला. त्यामध्ये किमान 4 लोकांचा मृत्यू झाला असून इतर अनेक जण बेपत्ता असल्याची भीती आहे. अशातच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे. यामध्ये ढगफुटीनंतर चिखलाखाली अडकलेल्या एका व्यक्तीनं मृत्यूला कसा चकवा दिला आहे हे बघाच. एक व्यक्ती आहे जो चिखलाच्या ढिगाऱ्यातून जिवंत बाहेर येताना दिसत आहे. याला काही जण चमत्कार म्हणत आहेत तर कोणी नशीब. खरं तर माणसाची इच्छाशक्ती असेल तर डोळ्यासमोर मरण दिसत असतानाही तो स्वतःला तिथून बाहेर काढण्याचं धाडस दाखवतो अन स्वतःला वाचवतो. असंच काहीसं यामध्येही घडलं आहे.